स्वर्णकार भारती सेवा संस्थातर्फे धुळे शहरात महिला समिती व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन पदग्रहण सोहळ्याचे भव्य आयोजन झाले संपन्न. पदग्रहण सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातून विविध पदाधिकारी झाले होते सहभागी. धुळे शहरात सुंदर असे बैठकीचे आयोजन केले असल्याबद्दल महिला प्रदेश अध्यक्षा सौ उर्मिलाताई विजयनंदजी मोरे यांचे होत आहे कौतुक. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर, स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. स्वर्णकार भारती सेवा संस्थांचे विचार घराघरात पोहोचावे म्हणून संघटनेच्या विस्तारानिमित्त स्वर्णकार भारती सेवा संस्थाचे राष्ट्रीय अध्यक्ष शारदा शंकर सिंह द्वारा महाराष्ट्र दौरा सुरू होता. या दौऱ्यात धुळे येथे महाराष्ट्र प्रदेश प्रांतिक बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर स्वर्णकार भारती सेवा संस्था महिला प्रदेशाध्यक्षा सौ उर्मिलाताई विजयनंदजी मोरे यांच्या नेतृत्वात हॉटेल राजभोग बलवाडी धुळे येथे महिला मेळावा व पदग्रहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून विविध पदाधिकारी सहभागी झाले होते. त्यात प्रामुख्याने स्वर्णकार भारती सेवा संस्थांचे राष्ट्रीय अध्यक्ष शारदा शंकर सिंहजी, राष्ट्रीय अध्यक्ष स्वास्थ्य प्रकोष्ठ प्रभारी महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक श्री डॉक्टर भरतजी वाघ, राष्ट्रीय प्रचार सचिव श्री मनोज बाळकृष्ण दंडगव्हाळ, प्रांतीय अध्यक्ष शिक्षक सेल श्री विजयनंदजी मोरे, राष्ट्रीय महिला महासचिव सौ शीतल विस्पुते, राष्ट्रीय मीडिया प्रभारी मुख्य संपादक ऋग्वेद सुवर्ण वार्ता श्री दिनेशजी येवले, राष्ट्रीय सचिव श्री रामचंद्रजी कपिले, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा श्री भरतकुमार वाघ, प्रदेश उपाध्यक्ष श्री जगदीश मोरे, प्रांतीय सहसचिव श्री सुनीलजी अहिरराव, प्रदेश अध्यक्ष पत्रकार प्रकोष्ठ श्री विजयजी पिंगळे, प्रांतीय युवा अध्यक्ष संजयजी विस्पुते, प्रांतीय सहसचिव श्री प्रमोदजी मुंडके, जिल्हा अध्यक्ष पत्रकार प्रकोष्ठ श्री माधवराव विस्पुते तथा राष्ट्रीय प्रमुख पदाधिकारी यांनी सर्वप्रथम सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराजांचे पूजन करून दीप प्रज्वलन केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांना मंचावर स्थानापन्न करण्यात आले. उपस्थित सर्व पाहुण्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. स्वागत सत्कारानंतर कार्यक्रमाच्या आयोजिका सौ उर्मिलाताई मोरे यांनी धुळे शहरातील महिला समितीद्वारे नियमित सुरू असलेल्या कार्याचा आढावा देत भविष्यात स्वर्णकार भारती सेवा संस्थांच्या कार्याचा विस्तार संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येणार असून पुढील समाजहिताचे कार्य स्वर्णकार भारती सेवा संस्थांच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याचे आपल्या प्रास्ताविकात सांगितले.
त्यानंतर महाराष्ट्रातून आलेल्या विविध पदाधिकारी व धुळे शहरातील महिला पदाधिकाऱ्यांना उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष व अन्य राष्ट्रीय पदाधिकारी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्वर्णकार भारती सेवा संस्थांचा पदक देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आली. ह्या धुळे शहरातील अनेक कर्तृत्ववान महिलांची नियुक्ती करण्यात आली. सर्व महिलांना स्वर्णकार भारतीकडून गोल्ड मेडल सौ उर्मिलाताई यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यानंतर ह्या सोहळ्याला स्वर्णकार भारती सेवा संस्थान राष्ट्रीय पदाधिकारी श्री डॉक्टर भरतजी वाघ, श्री विजयनंदजी मोरे सर, श्री विजयजी पिंगळे, श्री भरतकुमारजी वाघ, श्री रामचंद्रजी कपिले, मनोजजी दंडगव्हाळ, श्री जयघोषजी जाधव यांचेकडून स्वर्णकार भारती सेवा संस्थाचे राष्ट्रीय अध्यक्ष शारदा शंकर सिंहजी यांना जीवन गौरव पुरस्कार व श्री दिनेशजी येवले, राष्ट्रीय पत्रकार प्रभारी, मुख्य संपादक ऋग्वेद सुवर्ण वार्ता यांना राष्ट्रीय समाज भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर भरतजी वाघ, सौ उर्मिलाताई मोरे, श्री विजयनंदजी मोरे, श्री दिनेशजी येवले, श्री रामचंद्रजी कपिले, श्री भरतकुमारजी वाघ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर अध्यक्षीय भाषण श्री शारदा शंकर सिंहजी यांनी केले. कार्यक्रमाचे सुंदर असे संचालन सुनीलजी अहिरराव व सौ ललिताताई पोद्दार यांनी केले. तर कार्यक्रमाला सेह स्नेहबंध प्रमुख तथा प्रदेश महासचिव महेंद्रजी सोनार, स्नेहबंध महिला प्रमुख सौ सुनीताताई महेंद्रजी सोनार, सचिव सौ योगिताताई वाघ, श्री सुनीलजी सोनार, माजी अध्यक्ष लाड सोनार समाज, लाड सोनार महिला मंडळ अध्यक्षा सौ कल कल्पनाताई बनछोड, लाड सोनार समाज माजी अध्यक्षा सौ ज्योतिताई चित्ते, सौ ललिताताई पोद्दार, रंजनाताई पिंगळे व धुळे शहरातील महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. कार्यक्रमानंतर सुंदर भोजनाचे आयोजन केले होते. धुळे शहरात संपन्न झालेल्या या भव्य दिव्य सोहळ्याची संपूर्ण सोनार समाजात प्रशंसा होत असून सौ उर्मिलाताई मोरे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. धन्यवाद. जय नरहरी.